Hello guys, welcome back to my channel. आपली जी सिरीज चालू आहे की ज्याच्यामध्ये आपण हेअरच्या प्रोडक्ट्स विषयी सगळं बोलतोय, त्याच्यामध्ये आजचा विषय मी घेणार आहे तो म्हणजे शॅम्पूज. शॅम्पूजचं मेन कारण आहे की ते म्हणजे हेअर क्लेन्झिंग. ओके, तर आता जगामध्ये जवळजवळ तर ते ऐंशी टक्के लोक शॅम्पू वापरतात, बाकीचे लोक समजा सोप्स वापरत असतील. पण आज शॅम्पू एक्झॅक्टली तुम्ही कुठला वापरायचा, की शॅम्पूचं एक्झॅक्टली काम काय आहे, की तुमच्या केसांना शॅम्पू काय ऍक्च्युली हेल्प करतो, तर ते मेन गोष्ट आहे की जे आपल्याला आज त्याच्यावर चर्चा करायची आहे. तर शॅम्पू ऍक्च्युली शॅम्पूचं जे काम आहे मगाशी बोलल्याप्रमाणे ते आहे म्हणजे आहे क्लेन्झिंग. पण शॅम्पू नुसतंच क्लेन्झिंग करत नाही, तर शॅम्पू तुमच्या केसांना पण तेवढीच मदत करतो. की समजा तुमचे केस ड्राय आहेत, तुमचे केस ऑइली आहेत, तुमचे केस नॉर्मल आहेत, तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे किंवा खूप फ्रीझी आहेत, तर प्रत्येक शॅम्पू हा त्या त्या स्पेसिफिक कंडिशनच्या केसांसाठी बनलेला आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा शॅम्पू परचेस करता तेव्हा तुम्ही त्या त्या केसांसाठी आपल्याला गरजेचा शॅम्पू तुम्हाला परचेस करणं खूप गरजेची गोष्ट आहे. की समजा एक्झाम्पल घ्या, आता लॉरियलची एक सिरीज एक्सपर्ट म्हणून एक प्रोफेशनल ब्रँड आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आज ॲब्सोल्यूट रिपेअर शॅम्पू येतो. तर Absolute Repair shampoo is basically for dry and damage hairs. दुसरा एक शॅम्पू येतो आज विटॅमिनो कलर नावाचा. जे लोक रेग्युलर ज्यांचं कलरिंग आहे किंवा हायलाइट्स आहेत त्या कलरसाठी त्यांना विटॅमिनो कलर वापरणं खूप गरजेचं आहे, कारण because this shampoo help the longevity of the colours, म्हणजे कलर जास्ती दिवस तुमच्या केसांवरती राहणार आहेत. आता बरेच वेळा असं होतं की तुमच्या केसांना स्मूथनेसची गरज आहे, तर स्मूथनेससाठी एक लिस अनलिमिटेड म्हणून एक लॉरियलचा शॅम्पू येतो, which is the best moisturising shampoo in the world. तो जो शॅम्पू जो आहे तो तुमच्या केसांना खूप मॉइश्चर देणार आहे. त्यामुळे तुमच्या केसांना जर खूप फ्रिझीनेस आहे, तुमच्या केसांना जर खूप एक्सेसिव्ह ड्रायनेस आहे, तर we prefer that client की तुम्ही लिस अनलिमिटेड शॅम्पू वापरा. It is one of the best moisturising shampoo. तुमच्या जर केसांना जर खूप ब्रेकेज आहे तर ब्रेकेजसाठी तुम्हाला आज एक इन्फोर्सर नावाचा शॅम्पू येतो, तो तुमचं इन्स्टंट ब्रेकेज आज थांबवतोय. आता त्याच्यामध्ये अजून एक शॅम्पू नवीन ऍड झालेला आहे, that is called as <clears throat> Metal D X shampoo. आणि त्याचा मास्क पण येतो, कंडिशनर पण आहे, सिरम्स पण आहे. तर मेटल डीएक्स शॅम्पू हा बेसिकली तुमच्या केसांमधले जे मेटल्स आहेत तर ते आज रिमूव्ह करतं. आता मेटल्स रिमूव्ह करतं म्हणजे काय होतं, आपण जेव्हा कलर लावायला जातो तेव्हा तेव्हा कलर अनइव्हन येतो, तर तो कलर इव्हन करण्याकरता this Metal D X shampoo will demetalize your hair. म्हणजे डिमेटलाइज your hair म्हणजे तुमच्या केसातली जे टॉक्सिसिटी जी आहे, जे मेटल्स बसून ते आज कॉर्टेक्सवरती त्याचा एक लेअर फॉर्म झालेला आहे, तो लेअर आज पूर्णच्या पूर्ण आज काढतात. त्यामुळे तुमचा एक कलर इव्हन येतो, तुमच्या केसांना एक शाईन खूप चांगल्यापैकी येते, तुमच्या केसांची जी इलास्टिसिटी आहे ती खूप मेंटेन राहते, तुमच्या केसांचा ड्रायनेस कमी होतो आणि it is giving absolutely super result. तर सगळेच शॅम्पू आपण वन बाय वन इथून पुढच्या सिरीजमध्ये आपण जसं जसं होत जाईल तसं आपण त्याच्यावरती डिस्कशन करणार आहोत आणि प्रत्येक शॅम्पूबद्दल मी तुम्हाला सेपरेट इन्फॉर्मेशन तुम्ही तुम्हाला देईनच.
पण तुम्ही जेव्हा शॅम्पू परचेस करता तर तेव्हा तुमच्या हेअर अनालिसिस तुमचा तुम्हाला आधी माहिती पाहिजे. तर त्याच्यामुळे तुमचा जो कोण हेअर एक्सपर्ट असेल तर त्याच्याकडे जाऊन तुम्ही तुमच्या केसांची अनालिसिस करून घ्या की तुमचा केस नक्की कसा आहे आणि तुमच्या केसांना नक्की कुठल्या टाईपचा शॅम्पू युजफुल आहे, आणि then only go for a buying a shampoo. Directly अंधाधुंद शॅम्पू कुठला तरी बाय करू नका की मी मला आवडला म्हणून मी आणला. If it is good for your hair, then definitely तुमच्या केसांना चांगला इफेक्ट मिळणार आहे. पण जर तो तुमच्या केसांसाठी चांगला नाहीये तर तो तुमच्या केसांना आयदर इफेक्ट देणार नाही किंवा it will give an adverse effect. त्याच्यामुळे you should know it exactly. It is not like की रॅन्डमली घेतला आणि लावला. तो कधी वापरायचा आहे, का वापरायचा आहे, कुठल्या केसांना कुठला प्रोडक्ट वापरायचा आहे, या सगळ्यांबद्दल आपण आज हेअरच्या सिरीजमध्ये बोलणार आहोत. Along with that we are doing our skin series also, की स्किनला सुद्धा होम केअरला जेव्हा तुम्ही जेव्हा जे प्रोडक्ट्स वापरणार आहात तर ते एक्झॅक्टली कसे पाहिजेत, का पाहिजेत, कसे वापरायचेत, सनस्क्रीन कसे वापरायचे, डे क्रीम कसे वापरायचे, या छोट्या छोट्या गोष्टींवरती आपण व्हिडिओज मी माझे बनवतोय. तुम्हाला जर इन्फॉर्मेशन याची हव हवी असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्याला नक्की फॉलो करा. तुम्हाला तुमच्या स्किनसाठी आणि तुमच्या हेअरसाठी you will get definitely good videos in this. Thank you very much.